तुम्हाला जर एका दिवसात तुमची ऊर्जा वाढवून तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये समृद्धीचा ओघ सुरू करायचा असेल ना, तर आज आत्ता ही कृती तुम्हाला करायची आहे. सगळ्यात अगोदर घरात जा. तुम्ही जर घरात असाल तर तुमच्या घरामध्ये निरुपयोगी बंद पडलेल्या घड्याळी किती ठिकाणी पडलेल्या आहेत ते बघा. तुम्ही वापरत नसणारे स्टीलचे भांडे, ताटं, भंगार किती ठिकाणी पडलेले ते बघा. तुमच्या दिवाणमध्ये, पलंगामध्ये न वापरत असणाऱ्या किती वस्तू तुम्ही कोंबून ठेवल्यात ते बघा. तुमच्या पोटमाळ्यांवरती वापरत नसणाऱ्या वस्तू, कपडे आहेत त्यांना तुम्ही एकदा शोधून घ्या. या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी पर्क्युलेट करतायत. जुने कपडे, जुन्या चपला, जुन्या वस्तू, बंद पडलेल्या घड्याळी, भग्न झालेल्या मूर्त्या, शोपीस, या सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी पर्क्युलेट होतीये. आजच यांना क्लीन करा. भंगार जे विकण्यासारखे विकून टाका, ज्याची आवश्यकता नाही ते दान करून टाका आणि तुमच्या घरामध्ये वाढलेली सकारात्मकता, तिचा अनुभव या रीलच्या खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. याच प्रकारची सकारात्मकतेची टिप्स तुम्हाला दररोज मिळवायची असतील ना, तर या रीलला सेव्ह करा, मला फॉलो करा आणि खूप जास्त वस्तू सांभाळून ठेवणाऱ्या तुमच्या त्या मित्राला ही रील नक्की पाठवा, म्हणजे त्याच्या लक्षात येईल की त्याला त्याच्या आयुष्यात सकारात्मकता कशी अट्रॅक्ट करायची आहे.